एकीकडे अवकाळी पावसाचा नुकसान आमची शेतकऱ्याची भरपूर झालेली आहे आणि एकीकडे कृषी अधिकाऱ्याचं पण संप चालू आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडं हा प्रश्न आम्हाला आता पडलेला आहे.
काढूनही काही फायदा होणार नाही आणि ते थोडं सडलं जाणार. त्याच्यामुळं <clears throat> याच्यातून तर आता काही साध्य शेतकऱ्याला होणार नाही. मग आता हातातोंडाशी आलेला घास गेल्यामुळं <clears throat> आता अवकाळी पावसामुळं जे पीक आता काढायला आलं होतं ते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं त्याच्या आतमध्ये पाणी जाऊन आपण बघू शकता की त्याला मोड आलेले आहेत. तर ते आता <clears throat> या पिकाचा आता काही फायदा नाही, काढूनही काही फायदा होणार नाही आणि ते थोडं सडलं जाणार. त्याच्यामुळं <clears throat> याच्यातून तर आता काही साध्य शेतकऱ्याला होणार नाही. मग आता हातातोंडाशी आलेला घास गेल्यामुळं याची थोडीशी दखल घेऊन शेतकऱ्यांना थोडीशी मदत करावी. तसं आता पावसाचं थोडंसं वातावरण झालं होतं आणि काढणीला आलं होतं पीक, पण एक थोडे दिवसानंतर आम्ही काढणारच होतो, पण पाऊस जास्त प्रमाणात झाला. मग जो विचार केला होता की त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळं मग लवकर ऍक्शनच घेता आली नाही की पीक काढावा किंवा जे आहे ते पदरात पाडून घ्यावं. मग पाऊस जास्त झाल्यामुळे ते आम्हाला त्याच्या पिकाबरोबर कांद्याचं नुकसान झालेलं आहे की काही शेतकऱ्यांचा कांदा हा काढून झाला होता, आता <clears throat> ते आपलं वाखारीमध्ये साठवणीसाठी टाकायचा होता, पण पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं तो वेळ भेटला नाही आणि त्याच्यातही पाणी वगैरे जाऊन ते मोठं नुकसान झाले.
ठीक आहे, आपलं नाव?
अक्षय वाघोले.
एकीकडे अवकाळी पावसाचा नुकसान आमची शेतकऱ्याची भरपूर झालेली आहे आणि एकीकडे कृषी अधिकाऱ्याचं पण संप चालू आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडं हा प्रश्न आम्हाला आता पडलेला आहे.
एकंदरीत हे कोणतं गाव आहे, कोणत्या गावामध्ये नुकसान झालं?
एकंदरीत आमचं हे दारुंब्रे गाव आहे. दारुंब्रे गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणाने आता बाजरीचं, कांद्याचं आणि भुईमुगाचं भरपूर नुकसान झालेलं आहे आमच्याकडे आता.
पीक हे लास्ट स्टेजला म्हणजे काढणीच्या याच्यावरती आलेलं होतं. त्या अवकाळी पावसामुळे एवढं नुकसान झालं की त्याला डायरेक्ट मोड वगैरे आलेले, कणसाला बुरशे आलेले, मग ऐन तोंडाला आलेलं पीक शेतकऱ्याच्या हातून गेलेलं आहे. त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. प्रशासनाने आम्हाला काही थोडीफार मदत करावी ही आमची मागणी राहील, कारण की आमच्या तोंडाशी आलेलं पीक गेलेलं आहे आवळकी पावसामुळं.
क्रायसिस अधिकारी जे आहेत ते संपावरती आहेत, पण मधून ते आमच्या संपर्कामध्ये असतात. म्हणजे सकाळी त्यांचा फोन झाला होता, जरी संपावर असले तर तलाठी भाऊसाहेब असेल किंवा कृषी अधिकारी असेल, हे आमच्या संपर्कामध्ये आहेत. शेतकऱ्यांचं काय चाललंय ना ते संपर्क साधून आमचे जास्त. कृषी अधिकाऱ्यांनी पण मला दुपारी फोन केला होता आणि तलाठी भाऊसाहेबांनी केला होता, आपल्या भागात रात्री पाऊस जास्त आला, नुकसान आपल्या भागात काय झाली? तर मी बोललो पाऊस झाला, बाहेर टोटल नुकसान झालेली आहे. बाकी शेतींची किंवा काही कांद्यांची सुद्धा नुकसान झाले. कांदे बरेच ठेवले होते लोकांनी ना, त्या कांद्याच्या खालून सुद्धा पाणी शिरलं, एवढा मोठा पाऊस झाला. ते पण कांद्याचं मोठं बरंच मोठं नुकसान झालेलं आहे आमचं.